नमस्कार. 3 जुलै 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय जरा हटके. जरा हटके म्हणण्याचं कारण असं की एखादी मोठी कंपनी आपण शेअर्ससाठी विचारात घेत असतो आणि मग त्यावेळेला त्या कंपनीचा ज्या इतर कंपन्यांमध्ये सहभाग असतो अशा कंपन्यांचाही गुंतवणुकीसाठी विचार करतो. त्यातही ती कंपनी ज्या अशा एखाद्या क्षेत्रामध्ये कार्यरत असेल की ज्या क्षेत्राला येणाऱ्या काळामध्ये अनेक नवनवीन आणि चांगल्या संधी उपलब्ध आहेत असं वाटतंय आणि पर्यायानं याचा सकारात्मक परिणाम मूळ मोठी कंपनी आणि त्याची असणारी छोटी कंपनी या दोघांच्या कार्यक्षेत्रावरती होईल असा विचार मनामध्ये असतो. पण एक गोष्ट असा विचार करत असताना माझ्या वेगवेगळ्या गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये अशी काही उदाहरणं देता येतील का, आणि प्रत्यक्षात ती मी दिलीही आणि त्याचा लोकांना फायदाही झाला, अशा पद्धतीचा विचार करत असताना एक वेगळा पॅटर्न दोन कंपन्यांच्या बाबतीत लक्षात आला. त्या नावावरनं आधी मुळात त्या पहिल्यांदा टाटा कंपनी आहेत हे लक्षात येत नाही, पण त्या प्रत्यक्षात टाटा समूहाच्या कंपन्या आहेत. म्हणजे अनेक टाटा कंपन्यांमध्ये टाटा हे नाव असतं. Tata consumer, Tata global, Tata coffee, Tata consultancy services, Tata Elxsi, Tata technology, Tata communication. पण काही कंपन्या अशा आहेत की त्या खऱ्या अर्थानं टाटा ग्रुपच्या आहेत, पण त्याच्या नावामध्ये टाटा नाही. उदाहरणार्थ वोल्टास, उदाहरणार्थ रॅलिस. पण तरीही या ना त्या स्वरूपामध्ये या कंपन्या टाटाच्या आहेत हे आता कुठंतरी माहिती झालंय आणि त्या एका वेगळ्या अर्थी स्टँड अलोन अशा कंपन्या आहेत. पण काही कंपन्या अशा आहेत की त्या नावावरनं वेगळ्या गोष्टी वाटतात, पण प्रत्यक्षात त्या वेगळ्याच क्षेत्रात कार्यरत असतात. अगदी त्यांच्या पाठीमागे ह्या मोठ्या समूहाची अशी ताकद असते. हा एक त्याचा वैशिष्ट्य आहे, म्हणून जरा हटके असं म्हटलं. आत्ता ज्या कंपनीच्या नावामध्ये टाटा नाही परंतु ती टाटा समूहाची आहे, ही अशी कंपनीचं उदाहरण म्हणून मी रॅलिसचं घेतलं. ही कंपनी रॅलिस इंडिया ही कंपनी केवळ माल विकते असं नाही. जसं आधी म्हटलं जातं की एखादी नवीन संकल्पना, कन्सेप्ट आधी विकावी लागते आणि मग उत्पन्न विकता येतं किंवा उत्पादन विकता येतं आणि त्यातनं उत्पन्न आणि नफा मिळवता येतो. यातनं म्हणलं तर स्वार्थ आणि म्हणलं तर परमार्थ दोन्ही गाठता येतं. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणून जरा हटके असं नाव घेत मी रॅलिसचं सांगितलं.
ते ह्या कृषी उत्पादनाशी संबंधित खतं, रसायनं हे तर विकतातच, पण त्याचा उपयोग कसा करायचा हेही गणित देतात. आणि त्यामुळे खरं सांगायचं म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये कागदी स्वरूपामध्ये ॲन्युअल रिपोर्ट येणं ही प्रक्रियाच कमी होत चालली आहे, खरं म्हणजे बंदच पडली आहे. पण मला फार वाटतं की या क्षेत्राविषयी कुतूहल असणाऱ्या माणसांनी रॅलिस इंडियाचा ॲन्युअल रिपोर्ट कंपनीला पत्र पाठवून कागदी स्वरूपात मागावा. निदान त्या निमित्तानं आपल्या देशातल्या कृषी क्षेत्रात काय वेगवेगळे प्रयोग होत आहेत, त्याच्यासाठी काय वेगवेगळी काळजी घ्यावी लागते, ते कुठं करता येणं शक्य आहे, कुठे करता येणं शक्य नाही, याचं एक खुलं विद्यापीठ म्हणजे रॅलिस इंडियाची बॅलन्स शीट आहे. पण ही रॅलिस इंडिया अशा अर्थी जर जरा हटके असेल तर त्याच्या बरोबरीने टाटा समूहातल्या दोन वेगळ्या कंपन्यांचा विचार मला या बाजार गप्पांच्या भूमिकेतनं करायचा आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये ऑटोमोबाईल, त्यातही विशेषतः कार हे क्षेत्र चालत आहे. आपल्या या आधीच्या अनेक बाजार गप्पांच्या भागामध्ये टाटा कंपन्यांचा किंवा ऑटोमोबाईलचा विचार करत असताना आपण टाटा मोटर्स या कंपनीचा विचार केलाय. कारण टाटा मोटर्सनं अलीकडच्या काळामध्ये एक अशी घोषणा केली आहे की टाटा मोटर्स येणाऱ्या काळामध्ये, साधारणपणे वर्षभराच्या काळामध्ये ही दोन कंपन्यांमध्ये विभाजित होणार आहे. त्यातल्या एका कंपनीमध्ये कमर्शियल व्हेकल्स आणि जगवार राहणार आहे आणि दुसऱ्या कंपनीमध्ये त्याची पॅसेंजर व्हेकल्स येणार आहेत. या दोन्ही कंपन्यांचं लिस्टिंग झाल्यानंतर ज्याच्याकडे त्या दिवशी टाटा मोटर्सचा एक शेअर असेल त्याला या आत्ताच्या टाटा मोटर्सच्या एक शेअरच्या ऐवजी या दोन नवीन कंपन्यांचा प्रत्येकी एक शेअर मिळणार आहे. आणि एकंदरीतच टाटा मोटर्सच्या गाड्यांना असलेली मागणी हे लक्षात घेता ते तसंही एका दीर्घकालीन गुंतवणुकीला योग्य कंपनी म्हणून आहे. आणि असा विचार करत असताना टाटा मोटर्सची बॅलन्स शीट पाहत असताना असं लक्षात आलं की टाटा मोटर्स स्वतः ऑटोमोबाईल या क्षेत्रात आहेच, पण टाटा मोटर्सचं automobile corporation of Goa ACGL याही कंपनीमध्ये जवळजवळ 45% इतकी त्याच्या आसपास अशी भांडवली गुंतवणूक आहे. आता जरा हटकेमध्ये या कंपनीचा विचार करायचं कारण असं की ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ गोवा या नावावरनं ती टाटा कंपनी आहे असं जरा सुद्धा वाटत नाही. ही कंपनी नेमकी गाड्यांची निर्मिती करते का गाड्यांची विक्री करते, ही गाड्यांचं सर्व्हिसिंग करते का गाड्यांचे स्पेअर पार्ट पुरवते, ह्यातलं काहीही अंदाज येत नाही, म्हणून जरा हटके. मग सहज असं मनामध्ये आलं की अलीकडच्या अनेक काळामध्ये आणि माझ्या अनेक गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये मी सांगत असतो की एखादं क्षेत्र चांगलं वाटत असताना त्यातल्या एखाद्याच कंपनीमध्ये, एकमेव कंपनीमध्ये आपली सगळे पैसे बेट करण्यापेक्षा त्याच्या बरोबरीनं त्याच क्षेत्रातली दुसरी कंपनी घेतली तर ती सोयीची जाते का?
मग सहज विचार आला की जर शक्य असेल तर साधारणपणे टाटा मोटर्सचा शेअर घेत असतानाच, हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना 2400 ते 2500 रुपयाच्या आसपास टाटा मोटर ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ गोवाचा एक शेअर मिळतोय. असं कॉम्बिनेशन घेत गुंतवणूक केली तर हे गंमत झाली. म्हणजे त्या दिवशी गुंतवणूक प्रशिक्षण कार्यक्रम करत असताना, ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन घेत असताना मी गमतीने म्हणलं तसं की एक टाटा मोटर घेताना 2500 रुपयाचा ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ गोवाचा एक शेअर घेणं, याचा अर्थ नाल मिळाली म्हणून घोडा घेतल्यातली गत होईल. पण हे दोन्ही घोडे चालले तर आपल्या गुंतवणुकीचा रथ किती चालेल याचा विचार करू ना. आणि मुळात टाटा ग्रुपची कंपनी असल्यामुळे तुम्हाला नुकसान किती होईल यालाही एक अंगभूत मर्यादा आहे. फार फार तर थोडं काळ थांबावं लागेल इतकंच, असा विचार आपण सहसा करत नाही, म्हणून जरा हटके. मग टाटाच्या ऑटोमोबाईलचा विचार केला तेव्हा टाटा समूहातली माझी अत्यंत लाडकी कंपनी, मी जी गेली 4 वर्ष लोकांना सांगतोय आणि खरोखरच मी रेकमेंड केली तेव्हा त्याचा भाव 90 रुपयाच्या आसपास होता, आज तो भाव 640 रुपयाच्या आसपास आहे. अशी कंपनी म्हणजे इंडियन हॉटेल्स. कारण ऑटोमोबाईलच्या बरोबरीने पर्यटन आणि हॉटेल हा उद्योग आपल्या देशामध्ये चर्चेत आहे. मग माझ्या सहज मनामध्ये आलं की टाटा मोटर जसं त्याच क्षेत्रातल्या टाटा समूहातल्या दुसऱ्या कंपनीचा महत्वाचा गुंतवणूकदार असतो, अशी काही शक्यता इंडियन हॉटेल्सच्या बाबत आहे का? इंडियन हॉटेल्स म्हणजेच आपल्या लोकप्रिय भाषेत ताज हॉटेल. आणि मग इंडियन हॉटेल्सची बॅलन्स शीट पाहताना असं लक्षात आलं, त्याचं नाव आहे बनारस हॉटेल. या नावावर स्पेलिंगही गमतीचं केलं आहे, BENARES. परंतु ती कंपनी ही टाटा समूहातली कंपनी आहे. साधारणपणे 9,000 रुपयाच्या आसपास त्याचा शेअर आहे. टायर 3 टायर 4 मध्ये ती आहे. होता होई तो रिलिजियस आणि इतर ठिकाणी त्यांना हॉटेल्सच्या चेन वाढवायच्या आहेत. म्हणजे जसं ताज विवांता हा एक वेगळा ब्रँड एक काळ टाटांनी लावला, तसं हे वेगळ्या पद्धतीचं गणित आहे का याचा आपण जर विचार केला तर जी शक्यता मगाशी ऑटोमोबाईल कॉर्पोरेशन ऑफ गोवाबद्दल आणि टाटा मोटर्सच्या संबंधानं सांगितली, तशी इंडियन हॉटेल्सच्या संदर्भामध्ये बनारस हॉटेलचा विचार करता येईल का? अगदीच टाटा समूहाच्या बाहेर जायचं नाही म्हणून नव्हे, तर ही कंपनी जास्त संयुक्तिक वाटते म्हणून. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये टाटा समूहाच्या बाहेरच्या काही कंपन्या नाहीत किंवा त्याची शेअर बाजारामध्ये उलाढाल होत नाही अशातला जरासुद्धा भाग नाही. पण कदाचित या दोन कंपन्यांची वैयक्तिक आणि एकत्रित कामगिरी इतर अनेक हॉटेल लिस्ट नोंदणीकृत किंवा लिस्टेड हॉटेल कंपन्यांपेक्षा अत्यंत आकर्षक आहे. हेजिंगचं हेजिंग आहे, प्रॉफिटचं प्रॉफिट आहे, डायव्हर्सिफिकेशनचं डायव्हर्सिफिकेशन आहे. अशा पद्धतीनं विचार करायचा. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय जरा हटके. मनपूर्वक धन्यवाद.